Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. क्लॉजेसमधलं ॲडव्हर्ब क्लॉजेसचं प्रॅक्टिस सेशन आपण बघत आहे. यातले आपण पंधरा क्वेश्चन्स कालच्या लेक्चरमध्ये बघितले. आज आणखीन काही प्रश्नांचा अभ्यास करूयात. आत्तापर्यंत तुम्ही जे काही रूल्स अभ्यासलेले आहेत त्यांची रिव्हिजन करा आणि हे जे क्वेश्चन्स आहेत यांचं उत्तर काय असेल याचा तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे जोपर्यंत तुम्ही ट्राय करत नाही तोपर्यंत तुम्हाला लक्षात येणार नाही की तुम्ही कुठे चुकताय. आणि जर आपण आपल्या चुकांमधून शिकत गेलो, आपले जे काही मिस्टेक्स आहेत ते नोट डाऊन तुम्ही केल्यात तर तुम्हाला सेल्फ ॲनालिसिस केल्यानंतर नक्की कशी इम्प्रूव्हमेंट करायची आहे या पद्धतीने एक डायरेक्शन मिळेल तुमच्या अभ्यासाला. त्यामुळे व्यवस्थित प्लॅनिंग करून अभ्यास करा आणि जितकं शक्य असेल तितकं नोट्स काढण्याचा सुद्धा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त म्हणजे या लेक्चरमध्ये आपण जे काही डिस्कशन करतो तिथे एखाद्या वेळेस तुम्हाला कुठला प्रश्न समजला नाही किंवा तुम्हाला आणखीन काही एक्सप्लेनेशन पाहिजे किंवा इतर कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला पर्सनल चॅटसाठी सुद्धा I D available आहे. त्यामुळे तुम्हाला जर इंग्लिशची तयारी करत असताना कोणतीही अडचण आली तरीही तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. आजच्या लेक्चरमधले आता जे काही प्रश्न असतील ते तुम्ही अनालाइज करायला सुरुवात करा आणि पंधरापैकी तुमचा स्कोअर किती येतो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरच्या सुरुवातीला आपण हा जो सिक्स्टीन क्वेश्चन आहे हा होमवर्कला दिला होता त्याचा आन्सर डिस्कस करूयात. सिक्स्टीन क्वेश्चन आहे, the child is out since her mother went to market. Since वापरून आपण adverb clause बनवलेला आहे, त्यामुळे इथे व्ही टू वापरलेलं योग्य आहे. मग आपल्याला काय करायचं असतं, ज्यावेळेस आपण प्रिन्सिपल क्लॉज बनवलेला असतो तो आपल्याला परफेक्ट प्रेझेंट किंवा परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंटनुसार बनवावा लागतो. ही वाक्यरचना करायची असते आपल्याला, म्हणजे जे योग्य टाइम एक्सप्रेशन असेल त्यानुसार आपल्याला वाक्याचा अर्थ समजून घेऊन मग आन्सर लिहायचं असतं. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर आपल्याला काय म्हणायचं आहे, जेव्हापासून त्याची आई बाहेर गेलेली आहे तेव्हापासून तो मुलगा बाहेरच आहे. मग इथे ती कृती पूर्ण झालेली आहे असं आपल्याला दाखवायचं आहे, म्हणून परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा वापर करायचा आहे. इज हा शब्द काढून आपल्याला त्याऐवजी हॅज बीन आउट असं वापरावं लागेल. म्हणजे ॲक्च्युली is हा शब्द जो आहे टू बीचं रूप आहे, त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला वापरायचा आहे जो असेल बीन. चाइल्ड हे सिंग्युलर नाऊन आहे म्हणून आपण हॅजचा वापर केलेला आहे, त्यामुळे इज ऐवजी हॅज बीनचा वापर करून आपण वाक्य करेक्ट करू शकतो. करेक्ट सेंटेन्स कसं असेल, the child has been out since her mother went to market. Next question, though he ran fast still he could not escape from the police. Though हा शब्द ज्यावेळेस आपण वाक्यात वापरलेला असतो त्यावेळी आपण वाक्यामध्ये स्टील कधीच वापरायचं नसतं. ठीक आहे, एकतर इथे तुम्ही कॉमा वापरू शकता किंवा मग येट हा शब्द वापरता येतो. म्हणजे आपण याआधी बघितलेला आहे, जो प्रिन्सिपल क्लॉज असतो, प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला आपण बट, स्टील किंवा मग नेव्हरदलेस असे हे शब्द वापरायचे नसतात. ठीक आहे, आपल्या या रूलसोबतच आणखीन आपण दोन रूल्स इथे बघितलेले आहेत. ॲक्च्युली एकतर तुम्ही कॉमा वापरू शकता, हा आपला पहिला रूल आहे. दुसरं म्हणजे तुम्ही दो किंवा अल्दोच्या सेंटेन्सेसमध्ये येटचा वापर करू शकता. आणि प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला हे तीन शब्द आपल्याला वापरायचे नाही आहेत. कोणकोणते तीन शब्द? बट, स्टील आणि नेव्हरदलेस हे आपण प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला वापरायचं नाही. तो हा जो क्वेश्चन आहे याचा करेक्ट आन्सर कसं असेल? Though he ran fast he could not escape from the police. म्हणजे या ठिकाणी एकतर कॉमा वापरा किंवा मग येट शब्द ॲड करा. ठीक आहे, next question, he is a good student but I have much pleasure in granting him scholarship. आत्ताच आपण बघितलं होतं की बट, नेव्हरदलेस आणि स्टील हे शब्द प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवातीला वापरायचे नाहीत. प्रिन्सिपल क्लॉजच्या सुरुवात करत असताना हे शब्द वापरायचे नाही आहेत, पण आपल्याला क्लॉज वापरूनच हे सेंटेन्स करेक्ट करायचं आहे. मग या गोष्टीसाठी आपल्याला वाक्याचा अर्थ समजून घेऊन मगच आपल्याला रचना व्यवस्थित करता येईल. आपल्याला असं म्हणायचं आहे की तो एक चांगला विद्यार्थी आहे आणि त्याला स्कॉलरशिप ग्रँट करण्यामध्ये मला आनंद झाला आहे. म्हणजे इथे आपल्याला बट ऐवजी अँडचा वापर करावा लागेल, तर तो क्लॉज आपला करेक्ट होईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. He started early because he might not get late. आता आपल्याला काय म्हणायचं आहे की त्याने लवकर सुरुवात केली कारण की, म्हणजे त्याचा हेतू काय होता, तर पर्पज काय होता हे सांगण्यासाठी आपण बिकॉजचा वापर करत नसतो. रिझनसाठी म्हणजे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझनमध्ये because येतं, मात्र ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज जो असतो तिथे आपण कशाचा वापर करत असतो? सो that. एक महत्त्वाची गोष्ट आहे, सो that हे दोन्ही जवळजवळ असले पाहिजेत, कारण जर आपण सो वेगळ्या वाक्यामध्ये आणि दॅट हा शब्द वेगळ्या वाक्यात वापरला, म्हणजे वेगवेगळ्या क्लॉजेसमध्ये आपण अशी रचना केली, तर त्याचा जो टाईप आहे ॲडव्हर्ब क्लॉजचा तो पूर्णतः वेगळा ठरतो. ठीक आहे, हा कोणता टाईप असेल हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे तुम्हाला गेस करता येत आहे का की सो that हे आपण कंजंक्शन कोणत्या ॲडव्हर्ब क्लॉजमध्ये वापरलेलं असतं. ओके, सध्या तरी आपल्याला सो that हे जवळजवळ वापरायचं आहे बिकॉजच्या ऐवजी, म्हणजे हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज योग्य होईल. He started early so that he might not get late, म्हणजे त्यांनी कशासाठी सुरुवात केली लवकर आवरायला, तर त्याला उशीर होऊ नये म्हणून. ठीक आहे, हे एकत्र वापरायचं आहे. Next question, he had reached office before it started raining. आता आपण वाक्यात बिफोर वापरलेलं आहे, तर आधी कोणती कृती झालेली आहे ती पूर्ण काळात असली पाहिजे. ठीक आहे, आता इथे आपल्याला वाक्यरचनेवरून लक्षात येत आहे की पूर्ण भूतकाळ वापरायचा आहे. मग आपण बघूयात की आधी कोणती कृती झालेली आहे. He had reached office before it started raining, म्हणजे पाऊस सुरू होण्याच्या आधी तो आला, म्हणजे ही जी कृती आहे ऑफिसमध्ये पोहोचण्याची ती पूर्ण भूतकाळात दाखवण्याची गरज आहे आणि ते योग्य रीतीने केलेलं आहे. सो हे सेंटेन्स करेक्ट आहे, यामध्ये कुठलीही एरर नाही. सो नो एरर हे आपला आन्सर असेल. Next question, she rang me up after she decided to go out. After आणि बिफोर हे जे शब्द असतात, इथे जी आधी झालेली कृती असते ती आपल्याला पूर्ण दाखवायची आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला इथे परफेक्ट टेन्स वापरायचा असतो. या वाक्यात आपण जर विचार केला तर जे काही व्हर्ब्स आहेत त्यावरून असं लक्षात येतं पास्ट परफेक्टमध्ये रचना करायची आहे. मग इथे she rang me up after she had decided to go out असं वाक्य बरोबर असेल, म्हणजे तिने ज्यावेळेस ठरवलं होतं की ती बाहेर जाणार आहे तेव्हा तिने मला कॉल केला, असं हे वाक्य आहे. वाक्यांचे अर्थसुद्धा समजणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला योग्य रीतीने आपण क्लॉज कसा बनवायचा हे सुद्धा क्लिअर होतं. Next question, she is as tall like her mother. आपण ज्यावेळेस कंपॅरिझन करत असतो, रिसेम्बलन्स दाखवत असतो, त्यावेळेस आपण तिथे ॲज ॲज अशी डिग्री वापरलेली असते. म्हणजे जे आपण ॲडजेक्टिव्ह वापरतो ते ॲज ॲज दाखवून तिथे आपण पॉझिटिव्ह डिग्री दाखवतो. त्यामुळे या वाक्यामध्ये लाईक जे वापरले ते चुकीचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला ॲजचा वापर करावा लागेल, म्हणजे सेंटेन्स करेक्ट होईल. She is as tall as her mother. Next question, supposing if he refuses you money what will you do. आता या ठिकाणी आपल्याला हा कंडिशनल सेंटेन्सचा प्रकार दिलेला दिसत आहे. कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये आपण एक गोष्ट बघितली होती की वाक्याच्या सुरुवातीला आपण सपोज किंवा इफचा वापर करू शकतो, पण दोन्ही एकत्र वापरायचं नाही. या ठिकाणी सपोजिंग पण वापरलेलं आहे, ॲक्च्युली जे चुकीचंच आहे, सपोज वापरलं असतं तर एक वेळ ठीक होतं, आणि इफ सुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे हा सपोजिंग शब्द इथे चुकीचा आहे, हा आपल्याला वाक्यातून काढून टाकावा लागेल. वाक्य करेक्ट करण्यासाठी फक्त आपल्याला इफनी वाक्याची सुरुवात करायची आहे, हा शब्द काढायचा आहे. If he refuses you money what will you do. या ठिकाणी व्ही वन वापरलेला आहे, म्हणजे क्लॉजमध्ये आपण सिम्पल प्रेझेंटमधली वाक्यरचना केलेली आहे, तर इथे प्रिन्सिपल क्लॉजमध्ये सिम्पल फ्युचर वापरलेला आहे. सो ही वाक्यरचना बरोबर आहे, बाकी कुठे मिस्टेक नाही आहे. सपोजिंग हा शब्द नको आहे वाक्यात. Next question, when the boys were playing The teachers were watching them. इथे आपल्याला दोन कृती एका वेळी घडत आहेत असं लक्षात येतं, बरोबर? एका वेळी घडणाऱ्या गोष्टी आपण याला काय म्हटलं होतं? Simultaneous actions. आणि ज्यावेळेस अशा सायमल्टेनियस ॲक्शन्स आपण दाखवत असतो वाक्यामध्ये तेव्हा इथे व्हेन ऐवजी आपल्याला व्हाईलचा वापर करायचा आहे. कारण जर आपण वाक्यामध्ये व्हेन वापरलं तर हा adverb clause of time जो आहे इथे आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येते की फक्त वेळ दर्शवलेली आहे, आपल्याला दोन्ही कृती एकत्र घडत आहेत, सायमल्टेनियस आहेत असं दाखवायचं आहे, म्हणून व्हेन ऐवजी व्हाईल वापरून आपण हे वाक्य करेक्ट करू शकतो. आणि जर हे जे दोन्ही ठिकाणी आपण पास्ट कंटिन्युअस वापरलेलं आहे हे बरोबर आहे, कारण दोन्ही ॲक्शन्स एका वेळी घडत असताना टेन्स जो आहे हा दोन्ही ॲक्शन्समध्ये आपण सेम दाखवलेला असतो. ठीक आहे, यामध्ये कोणती कृती आधी कोणती कृती नंतर किंवा मग एका वेळेस घडणाऱ्या कृती कोणत्या आहेत हे तुम्हाला ॲडव्हर्ब क्लॉजेसमध्ये समजणं गरजेचं असतं. ठीक आहे, ॲक्शनची जी काही घडण्याची वेळ असते ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित समजली पाहिजे. ओके, त्यामुळे आपल्याला फक्त व्हेन शब्द काढून व्हाईलचा वापर करायचा आहे, मग सेंटेन्स करेक्ट होईल. While the boys were playing the teachers were watching them. Next sentence बघूयात. Don't go out until you do not hear gunshot. जोपर्यंत तुला गनशॉट ऐकू येत नाही तोपर्यंत बाहेर येऊ नको. इथे आपण अंटील वापरलेला आहे तर वाक्यामध्ये नॉट किंवा निगेटिव्ह आपण जी काही फ्रेज वापरलेली असते ते वापरायचं नाहीये, त्यामुळे हे चुकेल. अंटीलमध्ये ऑलरेडी अर्थ निगेटिव्हच असतो, त्यामुळे हे सेंटेन्स करण्यासाठी फक्त do not हा शब्द काढून टाकायचा आहे. Don't go out until you hear gunshot हे करेक्ट सेंटेन्स असेल. नेक्स्ट सेंटेन्स बघूयात. You will not get well until you take medicine regularly. अंटीलचा अर्थ काय असतो? अद्यापपर्यंत, म्हणजे आत्ता बोलत आहे तोपर्यंत, अद्याप. आणि अनलेसचा अर्थ काय असतो? जोपर्यंत असं करत नाही तोपर्यंत. इथे जो अंटील शब्द वापरलाय हा वाक्याचा अर्थ बिघडवतो. आपल्याला या ठिकाणी अनलेस वापरलं तरच वाक्य अर्थपूर्ण होईल. आपण मराठीत समजून घेऊयात कशा पद्धतीने ही वाक्यरचना आहे. आत्ता हे जे वाक्य आहे यात आपल्याला काय दिसत आहे? तू बरा होणार नाही अजूनही तू मेडिसिन्स घे. पण यापेक्षा जर आपण म्हटलं की जर तू मेडिसिन्स घेतले नाही तर तू बरा होणार नाही, तर जर तर मध्ये आपल्याला जी निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवायची असतात तिथे आपण अनलेस वापरलेला असतं. ओके, हे खूप सिम्पल आहे. अंटील कधी वापरायचं? अजूनही ती कृती घडली नाही अद्याप असं सांगत असताना. ओके, आत्ता बोलत आहे तोपर्यंत हे घडलं नाही असं सांगताना. आणि अनलेस कधी वापरायचं असतं? जर असं झालं नाही तर, म्हणजे जर तर मध्ये आपण जे कंडिशनल सेंटेन्सेस बनवलेले असतात तिथे आपण इफ नॉटच्या ऐवजी अनलेसचा वापर केलेला असतो. ठीक आहे, त्यामुळे अंटील शब्द काढूयात आणि या ठिकाणी अनलेस हा शब्द लिहूयात, मग सेंटेन्स करेक्ट होईल. You will not get well unless you take medicine regularly हे करेक्ट सेंटेन्स असेल. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. If I know him I would invite him. आता प्रिन्सिपल क्लॉजमध्ये वाक्यरचना कशी आहे बघा. I would invite him म्हणजे वुड वापरलंय आणि त्यानंतर व्ही वन वापरलंय. मग अशी जर रचना असेल तर आपण इथे सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये व्हर्बचा पास्ट टेन्स वापरणं गरजेचं असतं. ओके, हे रूल्स अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपण आधीच्या वर्कबुक एक्सरसाइजेसमध्ये कव्हर केलेले आहेत. नोचं व्ही टू आहे न्यू, त्यामुळे आपल्याला नो ऐवजी न्यूचा वापर करायचा आहे. मग सेंटेन्स करेक्ट असेल. If I knew him I would invite him असं करेक्ट सेंटेन्स आहे. Next question, I shall show you my garden after you take rest. Tu rest केल्यानंतर ही कृती घडणार आहे, त्यामुळे इथे ही ॲक्शन कंप्लीट दाखवणं गरजेचं आहे, बरोबर. कृती पूर्ण दाखवण्यासाठी आपण परफेक्ट टेन्स वापरतो आणि ही गोष्ट इथे आपण सिम्पल फ्युचर टेन्स वापरलेला आहे, म्हणून आपल्याला हा जो आपण क्लॉज बनवलेला आहे इथे देखील प्रेझेंट टेन्सच वापरायचा आहे, पण तो कोणता? परफेक्ट प्रेझेंट. ठीक आहे, परफेक्ट प्रेझेंटमधली वाक्यरचना करावी लागेल आपल्याला. यू या कर्त्यासोबत आपण हॅव हे हेल्पिंग वर्ब वापरू शकतो आणि मग जे व्ही थ्री आहे ते वापरूयात. त्यामुळे करेक्शन करण्यासाठी after you have taken rest अशी आपल्याला वाक्यरचना करावी लागेल. ठीक आहे, आफ्टर नंतर आपल्याला you have taken rest असे व्हर्ब्सचे फॉर्म वापरायचे आहेत. I shall show you my garden after you have taken rest. This will be the correct sentence. Next question, she is too weak that she can not run. Okay, आता शाळेत असताना आपण रिमूव्ह टूचे क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले आहेत. आपण काय करायचो त्या ठिकाणी सो दॅटचा वापर करायचो. इथे तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या, सो आणि दॅट आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापरत आहोत, एकत्र वापरलेलं नाही. मग अशी आपण जो क्वेश्चन बघितला त्यात because शब्द काढून सो that एकत्र वापरलेलं, सो तो असतो adverb clause ऑफ पर्पज आणि हा असेल adverb clause of result. Okay, त्यामुळे हे जे मायनर डिफरन्सेस आहेत हे पण आपण व्यवस्थित नोट डाऊन केले पाहिजेत. या सेंटेन्सला करेक्ट करण्यासाठी आपण दोन प्रकार वापरू शकतो. पहिली गोष्ट, एकतर टू वापरलंय तर दुसरा जो टू आहे टी ओ टू ते वापरूनच आपण वाक्यरचना करायची, किंवा मग हा शब्द काढून सो that वापरायचा. ठीक आहे, पहिली एक वाक्यरचना बघूयात कसं असू शकतं. She is too weak to run असं हे करेक्ट सेंटेन्स असेल, किंवा मग she is so weak that she can not run असं हे करेक्ट सेंटेन्स होईल. त्यामुळे सो आणि दॅटचा वापर करून सुद्धा आपण सेंटेन्स करेक्ट करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. She is very kind to me since I fell ill. या ठिकाणी आता सिन्स वापरलेलं आहे, सिन्समध्ये आपल्याला इथे व्ही टू वापरलेलं दिसतं, तर आधीचा जो टेन्स आहे हा आपल्याला परफेक्ट टेन्समध्ये करणं गरजेचं आहे. आणि वाक्याचा अर्थ काय आहे, मी जेव्हापासून आजारी पडले तेव्हापासून तिने खूप मला मदत केलेली आहे किंवा ती माझ्याशी खूप चांगलं वागलेली आहे. She has been very kind to me. इथे इज ऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल, हॅज बीन.
ओके, मग अशी आपण इज हे टू बीचं रूप वापरलेलं होतं, त्याच पद्धतीने इथे देखील रचना करत आहोत आपण. टू बीच्या रूपामध्ये व्ही थ्री जे असतं ते बीन असतं आणि आपला कर्ता आहे शी, त्यामुळे आपण इथे हॅजचा वापर केलेला आहे. She has been very kind to me since I fell ill हे आपलं करेक्ट सेंटेन्स असेल. I hope तुम्हाला आज आपण जे काही क्वेश्चन्स सॉल्व्ह केले त्यातले बरेच क्वेश्चन्स बरोबर सोडवता आले असतील. जर तुमचं काही चुकत असेल तर आणखीन एक एक्झरसाइज आपण सोडवणार आहे, प्रॅक्टिससाठी आणखीन वेळ मिळेल तुम्हाला. आधी जो अभ्यास केलेला आहे तो एकदा व्यवस्थित रिवाईज करा, म्हणजे तुम्हाला आपण जे काही नेक्स्ट लेक्चरमध्ये क्वेश्चन्स घेणार आहे ते चांगल्या पद्धतीने अटेम्प्ट करता येतील. आणि जेव्हा आपली उत्तरं बरोबर येतात त्यावेळेस आपल्याला जो कॉन्फिडन्स येतो, जी आपली भीती नाहीशी होते, ती फिलिंग एक वेगळीच असते. त्यामुळे मनापासून प्रयत्न करा क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत अभ्यास करा. Thank you.